वांगी गावचे सरपंच पद रद्द, माननीय जिल्हाधिकारी यांचा महत्त्वपूर्ण निकाल. वांगी तालुका दक्षिण सोलापूर येथील सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचं sarpanch पद व ग्रामपंचायत सदस्य माननीय जिल्हाधिकारी व कुमार आशीर्वाद यांच्याकडून रद्दबातल ठेवण्यात आलाय.
Snow Music Studio.
सन दोन हजार बावीस ते दोन हजार तेवीस मध्ये वांगी गावचं सार्वत्रिक निवडणूक झाले होते.
Snow Music Studio.
त्या प्रसंगी सरपंच पद हे थेट जनतेतून असून व एस टी प्रवर्ग महिला त्यांच्यासाठी आरक्षित होते. सीता लक्ष्मण खडाखडे एस टी प्रवर्गातून निवडणूक लढवून आल्या होत्या. त्यांच्या विरुद्ध माननीय Dharmaraj खडाखडे यांनी अर्ज दाखल केले होते.
Snow Music Studio.
मागील दोन वर्षापासून सदर प्रकरणाची चौकशी चालू होती. सदर प्रकरणाच्या चौकशी आणखी एस टी प्रवर्गाचे उमेदवार हे एका वर्षाच्या आत एस टी प्रवर्गाचा जातीचा दाखला व्हॅलिडिटी करून माननीय निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करायचा होता.
Snow Music Studio.
एका वर्षाची मुदत संपून हे त्यांनी व्हॅलिडिटी सादर केली नाही व एस टी प्रवर्गाचा दाखला हा शासनाची फसवणूक करून मिळवला होता.
Snow Music Studio.
सदर दाखल्याची चौकशी केली असता माननीय जात पडताळणी समिती पुणे यांनी त्यांचा दाखला रद्द करून जप्त करण्याचा आदेश माननीय प्रांत अधिकारी पंढरपूर यांना केला होता.
Snow Music Studio.
याच मुद्द्यावरती माननीय धर्मराज कडाकडे यांचे वकील श्री शरद पाटील साहेब यांनी माननीय कलेक्टर साहेब यांच्यासमोर युक्तिवाद मांडून सदर वांगी गावचे सरपंच पद यांचं रद्द करावं अशी मागणी केली होती.
Snow Music Studio.
याप्रमाणे माननीय जिल्हाधिकारी यांनी वांगी गावचे सरपंच सीता लक्ष्मण खडाखडे यांचं पद व ग्रामपंचायत सदस्य रद्द केलंय.